मागच्या वेळेस सांगण्यात आलं होतं की जळगाव
घराणेशाहीच्या विरोधात आहे आपण, पण इथं घराणेशाही दिसून येते. अनेक उमेदवार जे आहेत ते नेत्यांच्याच घरातले आहेत.
असं आहे की महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने एक पॉलिसी ठेवली होती, त्या अंतर्गत आम्ही हा निर्णय केला आणि जवळजवळ सगळीकडे आम्ही अशा पद्धतीनं कुठलेही नवीन उमेदवार दिले नाही. एक दोन ठिकाणी अपवाद झाले, कारण त्या ठिकाणी फॉर्म भरून टाकले होते आणि मग दुसरा वेळेवर अल्टरनेट उमेदवार आम्हाला आणता आला नाही. असं केवळ दोनच ठिकाणी ठरलेलं आहे, बाकी ठिकाणी आम्ही हे केलेलं नाही.
देवाभाऊ, मागच्या वेळेस सांगण्यात आलं की जळगावचं सिंगापूर होणार आहे, मात्र आपण जवळच्या शिरपूरची बरोबरी करू शकलो नाही. जळगाव शहरातील जी उपनगर आहेत त्यांची जी परिस्थिती आहे ती आजही जैसे थे आहे.
तुम्हाला एक सांगतो, मी सिंगापूर वगैरे कधी म्हणत नाही. आपलं जळगाव हे आपलं जळगाव आहे, आपली संस्कृती वेगळी आहे. जे काही घडलं जळगावमध्ये ते आमच्या काळातच घडलं आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये विकसित जळगाव आपल्याला करायचं.
भाऊ, आशिष शेलार म्हणतात अजित पवारांना की तुम्हाला जर वीर सावरकरांचे विचार पटत नसतील तर तुम्ही लांब राहा किंवा असं. तर विचार.
तुमच्याशिवाय पण विचार. पण मला असं वाटतं की वीर सावरकरांचे विचार हे अजितदादांनी त्याचा विरोध करण्याचं कारण नाही, त्यांनी कधी केलंही नाही. म्हणजे मला माहिती नाही त्यांनी केलं असेल तर, आजपर्यंत तरी मी बघितलं नाही. पण हे आमची भूमिका ही पक्की आहे की वीर सावरकरांचा विरोध आम्हाला मान्य नाही.
राज ठाकरेंनी
बोललो ना आता त्याच्यावर.
उद्धव ठाकरेंना पक्ष सरेंडर केल्याचं धुरी म्हणतायत भाजपामध्ये गेल्यानंतर.
असं आहे, आता ते त्या पक्षामध्ये होते त्यामुळे त्यांना त्या पक्षातलं जास्त माहिती आहे. ते शेवटी काही ना काही नाराजी असेल म्हणूनच आमच्याकडे आले की नाही, त्यामुळे ती जी त्यांची भावना आहे ती अनेक लोकांची भावना आहे.
संजय जळगावमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची
मात्र तुम्हाला एक सांगतो, या या त्यांच्या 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 युतीमध्ये सर्वात जास्त नुकसान हे राज ठाकरेंचं होणार.
भाऊ, रवींद्र चव्हाण यांच्या विधानावरून चांगलाच गदारोळ होतोय.
सर, जळगावमध्ये
असं आहे की रवींद्र चव्हाणांनी त्या विधानावर स्पष्टीकरणही दिलेलं आहे, दिलगिरी व्यक्त केलेली आहे. त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलं आहे की मी फक्त रेकॉर्डबद्दल बोलत होतो की नवीन रेकॉर्ड तयार करा, बाकी विलासरावांच्या बद्दल या महाराष्ट्रात पक्षविरहित सर्वांना आदर आहे. त्यामुळे विलासरावांच्या स्मृती कोणी पुसणार नाही, कोणी पुसू शकत नाही. आम्हाला सगळ्यांना आदर आहे. आम्ही जरी काँग्रेसच्या विरुद्ध लढत असलो तरी देखील विलासरावांच्या संदर्भात आमचं सगळ्यांचं असं मत आहे की महाराष्ट्रातले जे प्रमुख नेते आहेत, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये उत्तम काम केलं आहे, त्यापैकी एक विलासराव आहेत. आणि हे स्पष्टीकरण रवींद्र चव्हाण साहेबांनी दिलेलं आहे. आणि याच्या पुढे जाऊन कोणीही निवडणुकीच्या काळात दिलगिरी व्यक्त करत नाही, पण त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे कारण त्यांच्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ निघालेला.
देवाभाऊ यांच्या.